आम्ही बंद केलं होतं दूध पिणं घरी.
आधी.
आधी. आता प्लस एक 15 दिवस, एक महिना झाला चालू केलं ते.
परत चालू केलं.
परत.
टेस्ट वाढली.
आधी चहामध्ये बी टाकायचा याचे भाऊ सांगत होते.
चहा, काळा चहा. घरी सर, 60 लिटर दूध
हा.
तरी टेस्ट नाही येत होती म्हणे.
असून आम्ही सकाळ संध्याकाळ काळा चहा.
कोरा चहा.
आता तो दुधाचा चाललेला आहे.
आहे की नाही? आली की नाही इज्जत?
टेस्ट वाढल्यामुळे.
जी गोष्ट वकील साहेब आपण स्वतः खात नाही, असा कायदा करायला पाहिजे. जी गोष्ट शेतकरी स्वतः घरी खात नाही त्याला तो विकायचा अधिकार नको.
बाहेर अधिकार नाही.
बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला? मी कोणाला तरी असं वाटेल का बा राम सर शेतकऱ्यांच्या जीवावर मोठे झाले आणि शेतकऱ्यांना अक्कल शिकवतात, तसं नाहीये. मला तुमची बेइज्जती सहन नाही होत. मला सांगा, जे तुम्ही खात नाही ते दुसऱ्याला विकलं तर बेइज्जती होणार की नाही?
हा, आपली बेइज्जती आहे. तेच तर आम्हाला खटकायचं.
नाही, नाही, आपण ते आता ह्या फर्टिलायझरने ह्याच्यामुळे इतकं नुकसान आहे.
तेच तर.
मी तर माझ्या शेतात माझ्या घरच्या पुरता भाजीपाला पेरतो.
पहा.
मी मार्केटचं आणत नाही.
तुम्ही असं इथपर्यंत कसे काय आले कोर्ट सोडून आज?
नाही, मी आता ते आहोत ना संपर्कात.
हा.